कामगारांच्या मागण्यांसंदर्भात आम्ही यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कामगार सचिव लेबर कमिशनर या सर्वांना पत्र व्यवहार केलेला आहे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप सरनाईकजी यांना पत्र व्यवहार करून या कंपनीचं लायसन्स रद्द करण्याबाबतची विनंती केली जाईल एव्हस इंडिया मोबिलिटी सोल्यूशन प्रायव्हेट लिमिटेड यांच्या मनमानी कारभाराविरोधात धर्मवीर कामगार सेना आक्रमक झाली असल्याचे समोर आले एवस इंडिया मोबिलिटी सोल्यूशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात धर्मवीर कामगार सेना अध्यक्ष संतोष डेरे आक्रमक झाले असून कामगारांच्या हक्काकडे कंपनीकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे धर्मवीर कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की कामगारांना न्याय मिळावा आणि त्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी लढा उभारला जाईल अन्यायकारक पद्धतीने वाहन चालक यांना चोवीस तास काम देऊन अन्याय कंपनी करत असून याला कडाडून विरोध करण्यात येणार आहे कंपनीमध्ये युनियन आणली म्हणून धर्मवीर कामगार सेना यांच्या युनिट अध्यक्ष यांना कामावरून कमी करण्यात आले आहेत कामगार धर्मवीर कामगार सेना अध्यक्ष संतोष डेरे कड्या है।, है मैं दो हजार छह से कंपनी में काम कर रहा हूं। बीच में तीन साल के लिए मेरा ब्रेकअप था उसके बाद 18 से वापस इनके पास काम कर रहा हूं। 18 से लेके अभी तक काम कर रहा हूं। कंपनी के साथ में सब अच्छा चल रहा है लेकिन कंपनी हम लोग को परेशान करके रख दिया है बिना कोई कारण बताए और बिना नोटिस को हम लोग को काम पे बिठा दिया है और हम लोग से जो है वो चौबीस घंटा काम लेती है और पगार जो है बारह बारह मतलब चौबीस घंटे का एक दिन काम कराती है एक दिन छुट्टी देती है और हमारे साथ में पूरा अन्याय करती है हमारा कोई भी जैसा हम लोग को स्क्रेच आता है तो गाड़ी हमारा पैसा काटता है एवरेज मर्सडीज कंपनी का उस सात का एवरेज बोलती है फिर भी एवरेज देते हैं कुछ काटती है हम लोग सवेरे सात बजे से आते हैं दूसरे दिन सवेरे सात बजे तक चौबीस घंटा ड्यूटी करके जाते हैं क्या मांगी, तो मांगी है तो मांगे ये है की हमारा जो ड्यूटी आवर्स है अभी तक हम लोग को पता नहीं है कंपनी के हिसाब से हम लोग को नौ घंटा मतलब आठ घंटा ड्यूटी होना चाहिए उसके बाद कंपनी को ओवर टाइम देना चाहिए लेकिन वो सब काम हम लोग को मतलब कंपनी हम लोग को नहीं देती है धर्मवीर कामगार सेना यूनियन लेके आया है उसका मैं अध्यक्ष हूँ तो कंपनी अध्यक्ष होने के नाता मेरे को काम से निकाला है और मन, हम लोग जो है कंपनी से न्याय मांगने के लिए धर्मवीर कामगार सेना लेके आए हैं कितने लोग आपके साथ हम लोग के साथ में चालीस चालीस जन हम लोग के साथ में है मैं अनिल सिंह धर्मवीर कामदार सेना का सदस्य हूँ मैंने यूनियन लाया है हम हमारे भाइयों के न्याय के लिए लेकिन कंपनी हमसे जो है हमको ट्रॉचर कर रही है ना तो हमारा हक दे रही है और बिना इन्फॉर्मेशन बिना इन्फॉर्मेशन बिना नोटिस के हम मुझे और मेरे अध्यक्ष को उन्होंने जो है घर पे बिठाया है यह मैं चाहता हूँ कि न्यूज चैनल के जरिए कि हमको न्याय दिया जाए मैं हूँ दो हजार अठारह से, तो को से आपको कोई भी फैसिलिटी नहीं दी है चौबीस घंटे ड्यूटी करवा रही है न तो ओवर टाइम दे रही है और ऊपर से जो है उनका क्रॉस कटिंग गाड़ी एवरेज नहीं दे रहा है एक्सीडेंट हुआ उसका कटिंग हर तरह से जो है वो मतलब वो टॉर्चर कर रहे हैं वो लोग जय महाराष्ट्र मी संतोष धावलडेरे संस्थापक अध्यक्ष धर्मवीर कामगार सेना दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस पासून एवीस कंपनीमध्ये धर्मवीर कामगार सेनाची सेनेची युनियन आहे आणि त्या ठिकाणी धर्मवीर कामगार सेनेचे चाळीस सभासद आहेत आणि दुसरी संघटना आहे त्या ठिकाणी कामगारांवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व सभासदांनी धर्मवीर कामगार सेनेचं सभासदत्व स्वीकारलं आहे आणि युनियन केली कामगारांनी त्यांच्या हक्कासाठी युनियन केली म्हणून युनिट अध्यक्ष अरुण लालजी तिवारी आणि सदस्य अनिल सिंग यांना कंपनीने कोणतंही कारण न सांगता रविवार पासून कामावरून घरी थांबायला सांगितलं म्हणजे थोडक्यात कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस असल्यामुळे कंपनीचे जे जनरल मॅनेजर आहेत विनय तिवारी यांनी कोणतंही कारण न सांगता रविवार पासून ह्या दोघांना इनोसोर्स सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड हा यांचा कॉन्ट्रॅक्टर आहे यांना रिपोर्ट करायला सांगितला त्याच्यामुळे आमचे जे युनिट अध्यक्ष आणि सदस्य यांना कामावरून काढल्यामुळे कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि विनय तिवारी हे जे जनरल मॅनेजर आहे हे कामगारांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत कामगारांमधले काही कमिटी मेंबर लोकांबरोबर स्वतः त्यांना बोलून त्यांच्याबरोबर मिटिंग करतो आणि सांगतो दुसऱ्या व्यक्तीची युनियन आला ही युनियन आपल्याला पाहिजे नाही असे सगळे प्रकार त्याचे चालू आहेत वेगवेगळ्या प्रकारे धमकी देण्याचं कामगारांना कामावरून काढण्याचं मी सर्वांना कामावरून काढेल आणि ह्या ठिकाणी जे आमचे सभासद आहेत ते कमीत कमी दहा ते पंधरा वर्ष झाले या ठिकाणी काम करतायत एवढे वर्ष काम करूनही यांना कोणत्या इथून मागच्या संघटनांनी कोणीही न्याय मिळवून दिला नाही धर्मवीर कामगार सेनेची भूमिका अशीच राहणार आहे की कामगार कायद्याप्रमाणे कामगारांना न्याय मिळाला पाहिजे जे चोवीस तासाचं काम तुम्ही करून घेताय हे सरळ सरळ कायद्याची पायमल्ली आहे आणि ही गोष्ट बंद झाली पाहिजे बाकीचे सगळे आमचे डिमांड्स आहेत त्याची पत्र आम्ही कंपनीला पाठवलेली आहेत पण कंपनी आम्हाला कोणत्याही पद्धतीत रिस्पॉन्स देत नाही विनय तिवारी जनरल मॅनेजर हे काही दिवस रिस्पॉन्स देत होते पण ज्या दिवशी यांना कळलं की आता जर आपण काही पुढचं पाऊल उचललं तर धर्मवीर कामगार सेना आमचं काही ऐकणार नाही म्हणून त्यांनी डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टरला मध्ये घातलंय धर्मवीर कामगार सेनेची Uh, संस्थापक अध्यक्ष म्हणून पुढची भूमिका अशी राहणार आहे की सलोख्याने माझे दोन uh, कमिटी मेंबर आहेत यांना कंपनीने कामावर घ्यावं पुढील बोलणी कामगारांचे जे uh, मागणे आहेत त्याच्यासाठी कंपनीने मीटिंग करावी बैठक करावी आणि जर कंपनीने ह्या दोघांना कामावर घेतलं नाही तर याच्या पुढील जे परिणाम होतील त्या परिणामांची जबाबदारी कंपनीचे जनरल मॅनेजर विनय तिवारी यांची राहणार आहे उद्या कोणत्याही प्रकारचं आंदोलन आम्ही करू शकतो कामगारांच्या मागण्यांसंदर्भात आम्ही यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कामगार सचिव लेबर कमिशनर या सर्वांना पत्र व्यवहार केलेला आहे जर यांनी या संदर्भात लवकरात लवकर काही निर्णय घेतला नाही तर आम्ही महाराष्ट्राचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप जी यांना पत्रव्यवहार करून या कंपनीचं लायसन्स रद्द करण्याबाबतची विनंती केली जाईल